पैठण तालुक्यातील मौजे तुळजापूर येथील युवक उद्योजक व डमाले यांनी नोकरीच्या मागे न लागता नवीन उद्योग सुरू करून गावात व परिसरात आदर्श निर्माण केला आहे. तुळजापूर नवगाव येथील शेतकरी अंबादास आनंदराव डमाळे व त्यांचे सुपुत्र विष्णू डमाळे व कृष्णा डमाळे यांनी शिक्षण घेऊन नोकरी मिळत नसल्याने तुळजापूर येथे नवीन उद्योग SK cake समूह अँड बेकर्स व्यवसाय सुरू केला आहे. त्यांनी अत्यंत नाजूक परिस्थितीत हा उद्योग सुरू केला असून अनेक नवनवीन मशिनरी उपलब्ध करून व्यवसाय सुरू केला आहे. आज ह्या शोरूमचं उद्घाटन तालुक्यातील अनेक मान्यवरांचे शुभ हस्ते करण्यात आला. या प्रसंगी पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख दत्ताभाऊ गोरडे, पाचोडचे सरपंच युवराज भुमरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, सुरेश दुबाले, शेख मोहम्मद हनीफ, मुश्ताफ पठाण, शिवाजीराव घोडके, सरपंच किशोर पाटील चौधरी, जीवन चौधरी, निवेश भावले, नशीब पठाण, नसीर पठाण, विठ्ठल गवांदे, श्याम भुकेले व अनेक युवक पदाधिकारी उपस्थित होते. वरील सर्व नेत्यांनी अंबादास, कृष्णा, विष्णू डमाले यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. प्रतिनिधी सय्यद अल्ताफ, बुलंद आवाज, तुळजापूर.